शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चोवीस जानेवारी रोजी झालेल्या बैठकीच्या आदेशावरून पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी औंढा नागनाथ बसस्थानक परिसरात भारत माता व भारतीय संविधान यांचे पूजन शिवसेना हिंगोली जिल्हा उपप्रमुख यांच्या हस्ते करण्यात आले. औंढा नागनाथ बसस्थानक परिसरामध्ये भारत माता व भारतीय संविधानाचे पूजन शिवसेना हिंगोली जिल्हा उपप्रमुख जी डी मुळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भारत माता व भारतीय संविधानाचे पूजन करताना गणेश देशमुख, शहर प्रमुख बिंदू माधव कुलकर्णी, जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, येहळेगाव सोळंके शिवसेना सर्कल प्रमुख शिवाजी कराडे, अनिल शिंदे, लक्ष्मण भोणे, विष्णू जाधव, चंद्रमणी पाईकराव, रवी डोंगरदिवे, संतोष रेनके, राम गौरव, पांडुरंग मेटकर, देविदास शिंदे, आदिनाथ लोंढे, मारुती कदम, बालाजी धनवे, गजानन कर्डिले, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी भारत माता व भारताचे संविधानचे पूजन करून अभिवादन केले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मुंबईला सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये पंचवीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठीक सहा वाजता भारत मातेच्या प्रतिमेचं आणि भारतीय संविधानाच्या प्रतिमेचं पूजन करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यानुसार औंढा तालुक्याच्या वतीने भारत मातेचं आणि भारतीय संविधानाचं या ठिकाणी पूजन करणं, त्यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. कारण भारतीय संविधान सध्या भारतामध्ये धोक्यात आलेलं आहे. त्या संविधानाला वाचवण्यासाठी, संविधानाची पायमल्ली रोखण्यासाठी या ठिकाणी संविधान, कारण उद्या प्रजासत्ताक दिवस आहे, कारण भारतीय संविधान हे उद्या अंमलात आलेल्याचा दिवस आहे आणि प्रजेला स्वातंत्र्यानंतर प्रजेलाच्या हातात किती सत्ता आली की काही लोकांना स्वातंत्र्याचं फायदा मिळाला किंवा नाही याचं मूल्यमापन होणं आवश्यक आहे. आणि भारतीय संविधानानुसार ह्या देशाचा कारभार चालण्यासाठी आणि संविधानाप्रमाणे देश चालण्यासाठी या संविधानाच्या पूर्वसंध्येला त्याचं पूजन करणं हे शिवसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आज होत आहे. धन्यवाद.